नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. खरं तर गाऊन हे फक्त नाईटसाठी वापरले जातात, पण बऱ्याच महिला दिवसभर काम करताना कम्फर्टेबल वाटावं म्हणून गाऊन यूज करतात. अंगावर अगदी घळघळीत बसणारे आणि कम्फर्टेबल असणारे गाऊन वापरतात. सध्या ह्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये अतिशय सुंदर पॅटर्नचे आणि फॅब्रिकचे गाऊन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. असे गाऊन खूपच स्टायलिश व स्मार्ट दिसतात. पण तरीही बऱ्याच महिला खूप डल पडूपर्यंत किंवा अगदी सिंपल आणि लो क्वालिटीचे गाऊन यूज करतात, त्यामुळे त्या खूपच सिंपल दिसतात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अम्ब्रेला स्टाईल, वेगवेगळे ब्युटिफुल स्लीव्ह डिझाईन्स आणि नेक डिझाईनचे अशा गाऊनच्या डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवसभर घरी असणाऱ्या या बऱ्याच महिला साडी किंवा ड्रेस न घालता गाऊन घालण्याला जास्त पसंती देतात, कारण गाऊन हे खूपच आरामदायक असतात आणि गाऊन घालून तुम्ही घरातील कामे हे पटापटा आवरू शकता. सध्या असे स्पन कॉटनचे लॉंग स्लीव्हचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. या गाऊनच्या नेकलाईनला वेगवेगळ्या डिझाईनचे योक डिझाईन्सही पाहायला मिळते. वेगवेगळे प्रिंटचे आणि डिझाईनचे हे गाऊन अतिशय सॉफ्ट फॅब्रिकचे आणि हेवी फॅब्रिक्समध्ये पाहायला मिळते. सध्या असे फुल घेरदार असलेले अम्ब्रेला गाऊन सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे गाऊन खूपच सुंदर दिसतात. तसेच या गाऊनच्या स्लीव्जमध्ये आणि नेकमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न देखील मिळतात. गाऊनमध्ये hosiery fabric, cotton fabric, spun cotton, rayon, alpine फॅब्रिकचे गाऊन अगदी रिच असा लुक देतात. असे गाऊन थोडे जाड फॅब्रिकमध्ये आणि सॉफ्ट फॅब्रिकमध्ये असतात. या गाऊनमध्ये बेल स्लीव्ज, लेयर्ड स्लीव्ज असे फॅन्सी स्लीव्ज आणि नेकलाईन असल्यामुळे हे गाऊन खूपच स्मार्ट लुक देतात. महिलांनी अशा फॅब्रिकला जास्त पसंती दिली आहे. असे गाऊन पाचशे रुपयेपासून दोन हजारच्या रेंजमध्ये मिळतात. गाऊनच्या पॅटर्नवरून आणि फॅब्रिकवरून गाऊनची किंमत असते. असे गाऊन महाग असतात, पण दिसायला स्मार्ट लुक देतात आणि खूप जास्त दिवस टिकतात आणि अशा गाऊनचे कलर अजिबात डल पडत नाहीत. अशा गाऊनला साईड पॉकेट देखील पाहायला मिळतात. असे ट्रेंडी पॅटर्नचे घेरदार असलेले गाऊन, सुंदर प्रिंट आणि लॉंग स्लीवचे गाऊन तुम्हाला खूपच स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतील. जर तुम्ही हे नवीन गाऊन घेणार असाल तर अशा ट्रेंडिंग आणि स्टायलिश डिझाईनचे गाऊन घेऊ शकता. असे गाऊन तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले गाऊनचे डिझाईन्स मी सेल करत नसून ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी व्हिडिओ बनवलेले असतात. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.